समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील कातरखटाव येथील मातोश्री मंगल कार्यालयामध्ये वडूज येथील दिवंगत सामाजिक कार्यकर्ते विजय बजरंग गोडसे यांचे सुपुत्र विपुल आणि कातरखटाव येथील मुंबई स्थित कलर कॉन्ट्रॅक्टर संजय प्रतापराव बागल यांची सुकन्या संजीवनी यांचा शुभविवाह मोठ्या थाटामाटात पार पडलाय. या निमित्ताने सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांची मांदियाळी जमली होती. ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती आणि सौ सोनिया गोरे, राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजित भैया देशमुख, मायणी बँकेचे अध्यक्ष सुरेंद्रदादा गुदगे, भाजपचे तालुका अध्यक्ष अनिल माळी, माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक सदाशिव खाडे, पंचायत समिती माजी उपसभापती बाळासाहेब माने, माजी सदस्य नंदकुमार गोडसे, गटनेते रामभाऊ देवकर पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज मकरंद बोडके, रासपचे माजी तालुका अध्यक्ष प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, भाजपचे शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, नगरसेवक सचिन माळी, जयवंत पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख शहाजीराजे गोडसे, पांडुरंग झगडे, सचिन माने, doctor Mahesh Mane, doctor Narayan Jadhav, doctor Chandrashekhar Nagare, doctor Avadhoot Chavan, doctor Katkar, Shantaram Sheth Bhosale Ghanwadkar, Sanjay Sheth Ghadge, उद्योजक सुभाषराव बागल, आनंदराव पाटील, भालचंद्र भगणे, चंद्रशेखर बागल, जीवन विद्या मिशनचे माजी जिल्हाध्यक्ष मुरलीधर राऊत, लक्ष्मणराव शिंगाडे, पोपटराव इंगवले, रुपेश माने, सरपंच संतोष चव्हाण, युवराज चव्हाण, धीरज शेलार, प्राध्यापक नागनाथ स्वामी, ज्ञानेश्वर इंगवले, शंकर सूर्यवंशी, तानाजीराव कदम, दत्तात्रय दबडे, अंकुश सूर्यवंशी, शरदराव शिंदे, वामन सूर्यवंशी, प्रकाश चव्हाण, बाळासाहेब जाधव, अजित नलावडे, पोपटराव जाधव, गुजाबा शिंदे, आबासू शेंडगे, गणेश पवार, विश्वजित पवार, विजय माने, राजेंद्र माने, अरुण शेठ बँगलोर, लक्ष्मण साळुंके, युवराज चव्हाण, प्रकाश चव्हाण, महेश चव्हाण, शरद माने, दादासाहेब मोरे, विजय माने, हर्षद माने, अमोल माने, धनाजीराव दुबळे आदींसह शेकडो मान्यवर उपस्थित होते. उद्योजक भास्कर शेठ चव्हाण, बलराज बागल, विक्रम गोडसे, माजी ग्रामपंचायत सदस्य जयकुमार बागल यांनी स्वागत केले. पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचलन केलं.
सौभाग्य कांक्षणी संजीवनी व चिरंजीव विपुल यांच्या शुभविवाह प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं बागल व गोडसे परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
आजचा हा आनंदाचा सोहळा, या आनंदाच्या सोहळ्यामध्ये या ठिकाणी सहभागी झालेल्या सर्व आप्तेष्ट मंडळी, नातेवाईक, मित्रपरिवार सर्वांचं शब्दपुष्पाने, अत्तराच्या सुगंधाने या ठिकाणी
कृष्णनाथ रामचंद्र चव्हाण यांना संपूर्ण पोशाख तयार होत आहे. कृष्णनाथ रामचंद्र चव्हाण यांना संपूर्ण पोशाख तयार होत आहे, त्यांचा स्वीकार करायचा आहे.
भारतीय संस्कृती ही जगातील सर्वश्रेष्ठ संस्कृती. या संस्कृतीमध्ये विवाह सोहळा या 16 संस्कारापैकी एक संस्कार मानला जातो. प्रत्येक जन्माला आलेल्या माणसावरती हे 16 संस्कार केले जातात आणि त्याचं जीवन सुरू होतं. आणि या 16 संस्कारातील सर्वात महत्त्वाचा संस्कार म्हणजे विवाह संस्कार. आणि या विवाह संस्कारात आज चिरंजीव सौभाग्य कांक्षणी संजीवनी व चिरंजीव विपुल यांचा हा विवाह सोहळा. या सोहळ्याच्या निमित्ताने शैक्षणिक क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील तसेच शेतकरी, सर्व कामगार वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. खरोखरच आनंदाचा हा सोहळा, आनंदाच्या या डोही आनंदाचे तरंग असा हा आनंदमय सोहळा. या सोहळ्याच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीमध्ये अनेक प्रतीके वापरली जातात. या प्रतीकाच्या माध्यमातून आपल्यावरती संस्कार मिरवले जातात. यामध्ये सर्वात महत्त्वाचा आपण जे अक्षदा वापरतो हा सुद्धा एक प्रतीक आहे. अक्षदा त्या नेहमी तांदळाचं वापरले जातात का, तर त्याच्या पाठीमागचं कारण आहे, हा तांदूळ असं एक धान्य आहे, कडधान्य आहे जे आतूनही सफेद असते आणि बाहेरूनही असते.
बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, देना साथ मेरा ओ हमनवा। जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। तुम देना साथ मेरा ओ हमनवा।
ओ चांदनी जब तक रात देता है हर कोई साथ, तुम मगर अंधेरों में ना छोड़ना मेरा हाथ।
कोई अच्छी बात नहीं।
इथेच करायचं. हो, माईक चांगला आहे, त्याच्यावर आवाज क्लिअर येतोय.
तुम्ही सांगा, म्हणजे कसं आम्ही तिथं बसतो ना. त्यांचे नवरदेव आता गाणी बंद करू, गाणी नवरदेवाला घ्या बंद करू, म्हणजे आपलं कुठं आहे.
ओ फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। हवाओं रागिनी गाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। वो लाली फूल सी मेहंदी लगा इन गोरे हाथों में, उतर आए घटा काजल लगा इन प्यारी आंखों में। सितारों मांग भर जाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है।
विनायक चिंतामणे गिरिजात्मजं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे गणसंस्थितो गणपते सूर्या.
प्रतिनिधी सतीश डोंगरे, शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.